आज आपण dhokla कसा बनवायचा ते पाहूयात. तर मस्त खमंग dhokla आज मी बनवलेला आहे. बघा भरपूर जाळी पडली आहे, छान सॉफ्ट असा झालेला आहे. अडीचशे ग्रॅम बेसन वापरून आपण हा dhokla बनवलेला आहे. ओव्हन व मध्ये वगैरे बनवलेला नाही आहे, हा मी कढईमध्येच बनवला आहे आणि छान सॉफ्ट झाला आहे. बघा खाताना अजिबात घशामध्ये अटकत नाही आहे, चवीला पण खूप मस्त झालेला आहे. मोजक्याच साहित्यामध्ये एकदम सोपी रेसिपी आहे आणि ओव्हन वगैरे वापरायची गरज नाही आहे तुम्हाला. तुम्ही कुकरमध्ये किंवा कढईमध्ये झटपट हा dhokla बनवू शकता आणि बनवायला फक्त अर्धा तास लागतो. अर्ध्या तासामध्ये आपला dhokla आणि चटणी दोन्हीही तयार झालेला आहे. खूप छान अप्रतिम असा dhokla झालेला आहे. तर अडीचशे ग्रॅम बेसन वापरून आपण हा dhokla बनवला आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर इथे आपण अडीचशे ग्रॅम बेसन घेतलेलं आहे. बेसन घेताना चाळूनच वापरायचे, म्हणजे मग पिठाच्या गुठळ्या होत नाही. आता ह्यात एक चमचाभर लिंबू सत्व म्हणजे लिंबू पावडर घातले, दोन चमचे साखर घातलेले आहे, एक चमचाभर मीठ घातले आणि थोडासा फूड कलर वापरलेला आहे, पिवळा रंग वापरला आहे. याऐवजी हळद वापरली तरी चालेल आणि दोन्ही नाही वापरलं तरी काही हरकत नाही. थोडंसं मिक्स करून घ्यायचे आणि ह्यात आता आपल्याला एक ग्लासभर म्हणजे अडीचशे एम एल पाणी घालायचे. अडीचशे ग्रॅम बेसनासाठी अडीचशे एम एलच पाणी वापरलेलं आहे. पाणी घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर ह्याच्यात मी दोन चमचे साखर वापरलेली आहे आपली रेग्युलर. दोन चमच्याऐवजी तुम्ही चार चमचे जरी घातली तरी चालेल. आपण बाजारामधून dhokla आणतो तो भरपूर गोड असतो, पण जास्त गोड आम्हाला आवडत नाही, त्यामुळे मी साखर थोडी कमी वापरलेली आहे. तर बघा छान असं हे बॅटर तयार झालेलं आहे. बेसन चाळून वापरल्यामुळे हे पटकन तयार होतं, एक दोन मिनिटांमध्ये छान हे मिक्स झालेलं आहे. आणि एक ग्लासभरच पाणी वापरायचे, जास्त पाणी घालू नका आणि यापेक्षा कमीही घालू नका. तर असं बॅटर हे बघा तयार झालेलं आहे. हे व्यवस्थित अगोदर तयार करून घ्यायचे आणि हे बॅटर तयार करण्याआधी आपल्याला dhokla शिजवण्यासाठी कुकरमध्ये किंवा कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. आता ह्यात मी एक चमचाभर खाण्याचा सोडा घातला आहे. सोड्याऐवजी तुम्ही इनो वापरलात तरी चालेल. इनो जर वापरला तर कोणत्याही फ्लेवरचा वापरू नका, प्लेन असेल साधा तोच वापरा. जर लिंबूसत्व वगैरे असलेला इनो वापरला तर dhokla आंबट होईल. ह्यात आपण लिंबूसत्व वापरलेला आहे. लिंबूसत्व जर नसेल तर तुम्ही एक लिंबाचा रस घाला. तर छान सोडा मिक्स झाला आहे. बघा कशी मस्त जाळी पडली आहे पिठाला. मिश्रण व्यवस्थित तयार झाल्यानंतर कुकरच्या डब्यामध्ये किंवा ताटामध्ये तुम्हाला ज्या भांड्यामध्ये dhokla बनवायचा असेल त्या भांड्यामध्ये हे मिश्रण काढून घ्यायचं. इथे मी केक टीन वापरलेला आहे. आतून अगदी हलकासा तेलाचा हात लावून घेतला आहे. नाही लावलं तरी अजिबात चिकटत नाही, व्यवस्थित dhokla सुटतो.
तर हे सगळं बॅटर काढायचे आणि थोडासा डब्बा टॅप करायचा आहे, जेणेकरून हे व्यवस्थित एकसारखं dhokla फुगून येतो वरती, जास्त पसरत नाही किंवा कुठे कमी जास्त असा फुगत नाही, छान एकसारखा dhokla होतो. थोडासा हा डबा असा टॅप करून घ्यायचा आहे आणि लगेच हा आपल्याला आता शिजायला ठेवायचा आहे.
कधी सुरू?
तर मी इथे कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं.
तुझ्या मला लागणार.
ए, तिथे गप्पा बस.
पाणी गरम झालं की गॅस लो करायचा आहे.
आणि त्यातलं नॉलेज तुला नाही आहे म्हणून तुला काय माहिती.
हा व्यवस्थित डब्बा ह्यात ठेवून घ्यायचा आहे. कुकर जरी वापरलं तरी चालेल, कुकरची शिट्टी लावू नका.
त्याच्यातलं नॉलेज तुला
झाकण बंद करून वाफेवरती हा dhokla आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
तुला एकच पॉईंट लक्षात राहिले.
तर मीडियम गॅसवरती सुरुवातीला एक दहा मिनटं आणि नंतर शेवटी लो गॅसवरती पाच सात मिनटं, असा पंधरा ते सतरा मिनटामध्ये dhokla छान शिजतो, फार वेळ काही लागत नाही. अगदी छान dhokla शिजला आहे बघा. गॅस बंद करायचा आहे आणि dhokla असा मध्यभागी चाकूने चेक करायचा आहे. चाकू जर क्लीन निघाला तर dhokla व्यवस्थित शिजला जातो, जर शिजलेला नसेल तर आणखी पाच मिनटं शिजवा. अगदी छान dhokla झाला आहे. dhokla काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित थंड करून घ्यायचा आहे. थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊयात. dhokla थंड होईपर्यंत फोडणी करायची आणि फोडणीचं पाणी थोडंसं थंड झाल्यानंतरच ढोकळ्यावर घालायचं आहे. तर फोडणीसाठी मी एक चमचाभर तेल गरम केलं, ह्यात एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी, दोन तीन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, थोडीशी कढीपत्त्याची पानं, एक चमचाभर पांढरे तीळ घालायचे आहेत आणि एक अर्धा ते पाऊण ग्लास पाणी घालायचं आहे. आता तुम्हाला ढोकळ्यामध्ये किती पाणी आवडतं त्या प्रमाणामध्ये घाला. एक ग्लासभर जरी घातलं तरी काही हरकत नाही, पण अर्धा ते पाऊण ग्लास भरपूर होतं. ह्या दोन चमचे साखर घातलेली आहे आणि अगदी थोडंसं मीठ घातले आणि इथे मी अर्धा लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबूसत्वच वापरलं तरी चालेल. dhokla बघा व्यवस्थित थंड झाला आहे आणि मस्त स्पंजी झाला आहे. बघा ह्या ट्रेमधून तो साईडने सुटलेला आहे. अगदी छान जाळीदार असं झालं आहे, भरपूर फ्लफी झाला आहे. साईडने अगोदर असा चाकूने हा काढून घ्यायचा आहे, तर काही चिकटलेला वगैरे नाही आहे, सहज सुटतोय हा dhokla. हा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आता व्यवस्थित. खूप मस्त झालेला आहे बघा, भरपूर फुगला आहे, असं छान सॉफ्ट असं झालेलं आहे. तर बघा जास्त काही साहित्य वगैरे लागत नाही. एवढाच dhokla जर आपल्याला बाजारातून आणायचं म्हटलं ना तर जवळजवळ दीडशे ते दोनशे रुपये लागतील. खूप छान सॉफ्ट असं झालेला आहे, भरपूर जाळी पडली ह्याला. व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. तुम्ही हव्या तशा साईजमध्ये ह्याचे पीस कट करून घ्या आणि कट केल्यानंतर यावरती आपल्याला थंड झालेलं फोडणीचं पाणी घालायचं आहे. ढोकळ्याची सगळी प्रोसेस होत असतानाच मी ढोकळ्यासाठी चटणीसुद्धा बनवली होती. चटणीचा व्हिडिओ काही मी तुमच्यासोबत शेअर केलेला नाही आहे. तर अर्ध्या तासामध्ये हा छान असा जाळीदार dhokla आणि चटणी दोन्हीही तयार होतं. पाहुणे आल्यानंतर अगदी तुम्ही नाश्त्यासाठी सकाळच्या किंवा संध्याकाळच्या हा dhokla बनवू शकता. खूप छान मस्त असं झालेलं आहे बघा, अगदी सॉफ्ट झालेला आहे आणि चवीलासुद्धा छान अप्रतिम असं झाला होता. आपण जे ढोकळ्यासाठी पाणी बनवलं त्यात मी एक चमचाभरच साखर घातली होती. त्यातसुद्धा तुम्ही दोन अडीच चमचे जरी साखर घातली तरी चालेल. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर साखर थोडीशी जास्त वापरा.
भरपूर फ्लफी झाल्यामुळे बघा व्यवस्थित हा कटसुद्धा करता येत नाही आहे, खूप जास्तच फ्लफी झाला आहे आणि चवीलासुद्धा खूप मस्त झालेला आहे. घेतलेलं प्रमाण अगदी व्यवस्थित आहे. तर मस्त असा हा जाळीदार dhokla तुम्हीसुद्धा बनवा. व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरच्या इतरसुद्धा रेसिपीज बघत राहा. जर इंस्टाग्रामवर तुम्ही असाल तर इंस्टाग्रामलासुद्धा आपलं चॅनल आहे, तिथंसुद्धा तुम्ही फॉलो करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला आणि इंस्टाग्रामलासुद्धा फॉलो करा. तर ढोकळ्याचं जे आपलं पाणी तयार केलं होतं ते पाणी सगळं ढोकळ्यावरती घालायचे. dhokla पूर्णपणे थंड करून घ्यायचा, फोडणीचं पाणीसुद्धा व्यवस्थित थंड करून घ्यायचं आणि नंतर ढोकळ्यावरती घालायचं. ढोकळ्यावरती असं हे पाणी घातल्यामुळे काय होतं, dhokla छान सॉफ्ट असा राहतो. जर नाही तुम्हाला हे पाणी आवडलं ना तर फक्त फोडणी घातली तरी चालेल, पण पाणी घातल्यामुळे dhokla सॉफ्ट होतो आणि हा दिवसभर जरी आपण बनवून ठेवलेला असेल तरी चांगला सॉफ्ट असा राहतो, कडक होत नाही थंड झाल्यानंतर. मस्त असा हा dhokla झालेला आहे बघा. तर नक्की तुम्ही सुद्धा बनवून बघा आणि dhokla तयार झाल्यानंतर ह्याची रेसिपी कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.